काहींचे प्रश्न मला आले होते, तर प्रश्न आपण घेऊया. काही काहींसाठी खूप इम्पॉर्टंट आहेत ते प्रश्न, तर चेकआउट करूया आपण काय आन्सर येते त्यांच्यासाठी. ओके. सारिका जाधव म्हणून आहेत, त्यांच्यासाठी आहे. त्यांचा प्रश्न आहे सेकंड मॅरेजसाठी. सारिका, तुमचा प्रश्न मी घेते, बघूया. सेकंड मॅरेजसाठी तुम्ही विचारलं होतं, तर सेकंड मॅरेजसाठी आपण चेक करूया तुमच्यासाठी काय येते. ओके. सारिका जाधव यांच्यासाठी सेकंड मॅरेज असेल का त्यांच्या लाईफमध्ये? सारिका जाधवसाठी सेकंड मॅरेज असेल का? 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 द टॉवरचं कार्ड आलं आहे. ओके, तर टॉवरचं कार्ड हे सांगतं की लगेच नाही होणार, होईल पण लगेच होणार नाही. ओके, मी गायडन्स चेक करते. येस, गायडन्स चांगलं आलं आहे तुम्हाला. ओके, पण थोडासा डिले होणार. ओके, होणार तुमचं मॅरेज, पण थोडासा डिले होईल त्या गोष्टीला. एकदम एखादं स्थळ वगैरे जर तुम्हाला आलं तर थोडंसं म्हणजे व्यवस्थित, काय बोलतो, व्यवस्थित चौकशी वगैरे व्यवस्थित करा आणि त्याच्यानंतरच डिसाईड करून तुम्ही हो बोला त्या गोष्टीसाठी. ओके, होणार, पण द टॉवरचं कार्ड आल्यामुळे थोडासा डिले आहे त्या गोष्टीला. आणि तुमच्या गायडन्समध्ये पण येस आले तुम्हाला, चांगलं आहे ते तुमच्यासाठी. ऋषिकेश यांचा एक प्रश्न आहे. ऋषिकेश यांचा पण प्रश्न आपण घेऊया. ओके, ऋषिकेशसाठी प्रश्न आपण घेतोय त्यांचं. ओ, एवढे कार्ड नाही घेऊ शकत मी. ऋषिकेश, तुमचं ते CISF म्हणून काय सिलेक्शन आहे का काय तुमचं पुढच्या आठवड्यात, त्यासाठी तुम्ही मला प्रश्न विचारला होता किंवा असंच काहीसा प्रश्न होता, तर मी चेक करते तुमच्यासाठी. CISF मला पण माहिती नाही, तुम्ही शॉर्ट फॉर्ममध्ये दिले, पण मी चेक करते. CISF त्यांचं ऋषिकेशचं सिलेक्शन होईल का? ऋषिकेशचं सिलेक्शन होईल का?
थोडंसं अवघड वाटतंय ऋषिकेश. ओके. आणि जरी सिलेक्शन झालं तरी कंटिन्यू राहील असं वाटत नाही आहे त्याच्यामध्ये, लाँग टाईम राहील असं वाटत नाही आहे. ओके, गायडन्स चेक करूया आपण. ऋषिकेशसाठी गायडन्स काय येतं, CIFSसाठी गायडन्स काय येतं? ओ ओके. गायडन्स ॲक्च्युली आम्ही एकच घेतो, पण तुमच्यासाठी कार्ड पण तसे निघालेत ऋषिकेश. दोन कार्ड ऋषिकेश चांगले आलेत, दोन कार्ड नोमध्ये आलेले आहेत. ओके, त्याच्यामुळे थोडंसं घाई गडबड करू नका. तुम्हाला जर व्यवस्थित वाटलं तरच त्याच्यामध्ये सिलेक्शन, सॉरी म्हणजे तुम्ही डिसाईड करा तुम्हाला काय करायचं आहे पुढे. ओके, कारण कंटिन्यू गोष्ट लाँग टाईम जाईल असं वाटत नाही आहे. जरी तुम्ही सिलेक्शन केलं किंवा तुमचं जरी झालं तर ती गोष्ट लाँग टाईम जाईल असं वाटत नाही आहे मला तरी, कारण कार्ड थ्रू मी तुम्हाला सांगते. कार्डची एनर्जी जास्त टायमिंगसाठी नसते, मी पहिलंच क्लिअर करते. काही काहींना वाटतं की काहीच कार्ड असे असतात जे लाँगमध्ये जातात, काही कार्ड असतात जे मेबीमध्ये कमी कमी टायमिंग दाखवतं, वीक, काही आठवडे किंवा महिन्यापर्यंत असं दाखवतं. ओके, त्यानुसार तुम्ही मेसेज घेत चला. मला वाटतं ऋषिकेशचा आणखीन एक प्रश्न आहे वाटतं बिझनेससाठी. ओके ऋषिकेश, आपण तुमचा दुसरा प्रश्न घेऊया. ॲक्च्युअली मी एकच प्रश्न अलाव करते, पण काही हरकत नाही आहे. काही इम्पॉर्टंट तुमच्यासाठी प्रश्न असेल, तुम्ही दोन वेळेला मला मेसेज केलेला होता, सो प्लीज मी घेते तो प्रश्न. ओके, ऋषिकेशसाठी बिझनेस ठीक आहे का? बिझनेस ठीक आहे का? बिझनेससाठी आपण चेक करूया तुमच्यासाठी ऋषिकेश कसा बिझनेस असेल. 29/2004, 29/2004 जन्मतारीख, 29/2004. ऋषिकेशसाठी बिझनेस कसा असेल? ऋषिकेशसाठी बिझनेस कसा असेल? चेकआउट करूया की तुमच्यासाठी बिझनेस कसा राहील. ओके, ऋषिकेशसाठी बिझनेस कसा असेल? बिझनेस कसा असेल ऋषिकेशसाठी? ऋषिकेशसाठी बिझनेस कसा असेल? ऋषिकेशने जर बिझनेस केला तर बिझनेस कसा राहील ऋषिकेशसाठी? थोडासा हार्डवर्क करावा लागेल. जरी बिझनेसमध्ये एजचं कार्ड आलं, पण थोडासा हार्डवर्क केला तर तुम्हाला त्याचा एक रिझल्ट म्हणतो ना, एक छान भेटेल तुम्हाला रिझल्ट त्याच्यामध्ये. थोडंसं कन्फ्यूज होणार तुम्ही काही प्लॅनिंगनुसार. आहेत तुमच्याकडे बिझनेस थ्रू काही आयडिया वगैरे आहेत बहुतेक तुमच्या डोक्यामध्ये. न्यू न्यू गोष्ट, नवीन नवीन काही ना काहीतरी तुम्ही त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट डेफिनेटली तुम्ही करू शकता. ओके, गायडन्स बघूया तुमच्यासाठी काय येतं बिझनेससाठी. ऋषिकेशसाठी गायडन्स काय येतं बिझनेससाठी? ऋषिकेशसाठी गायडन्स काय येतं बिझनेससाठी? बिझनेससाठी गायडन्स काय येतं?
विश्वासाठी बिझनेससाठी गायडन्स काय आहे? गायडन्स आपण चेक करूया तुमच्यासाठी. तुमच्यासाठी ना जरा हार्डवर्क गोष्ट वाटत आहे मला. ओके, एक चॅलेंज कंप्लीट होते, दुसरं काही ना काही तर तुमच्या लाईफमध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे किंवा हार्डवर्कसारखं. पहिलं जे आपण चेक केलं ना, तुमचे CISF काय आहे तुमच्यासाठी मला माहिती नाही ते, तर अशी काही एक ही असेल तर त्याच्यासाठी तुम्ही मला जो प्रश्न विचारला तसेच कार्ड रिव्हर्समध्ये तुमच्याकडे म्हणजे तुमच्या कार्डामध्ये दुसऱ्या प्रश्नामध्ये पण तसेच आलेले आहेत. ओके, एनर्जीज थोड्याशा तुमच्या प्रॉब्लेममध्ये आहेत, एनर्जीज थोड्याशा डल आहेत आणि त्याच्यामुळे तुम्हाला हार्डवर्क करावं लागणार. कोणत्याही गोष्टीमध्ये लगेच तुमच्या लाईफमध्ये गोष्ट येत नाही वाटतं, तुम्हाला भरपूर हार्डवर्क केल्यानंतरच ती गोष्ट तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली तुम्हाला भेटते, असं काही मला दिसतंय. ओके, मी ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगते, बिझनेसमध्ये तुम्हाला 70% मी गॅरंटी देऊ शकते, तुम्ही करू शकता. 70%ची गॅरंटी मी देते की तुम्ही त्या थ्रू करू शकता. आणि आहे थोडंफार आहे बिझनेसमध्ये तुम्ही सेटल होऊ शकता तुमच्या पद्धतीने, जर त्या प्लॅनिंगनं तुम्ही केलं तर डेफिनेटली तुम्ही होऊ शकता सेटल. ओके, रुपाली यांचा पण प्रश्न आहे. ॲक्च्युली मी एक एकच प्रश्न घेते, खरं सांगते, आणि मी असं आधीमध्ये घेत नाही, फ्री सेशन असेल तेव्हाच घेते, पण ठीक आहे, काहींसाठी खूप महत्त्वाचे काही प्रश्न होते आणि त्यांनी मला परत पाठवले पण होते मेसेज. सो प्लीज बघा तुम्हाला कसे वाटलेत. मी आता तुमचा ॲन्सर आता दिलेला आहे. रुपाली यांचा पण एक प्रश्न आहे. एस नोमध्ये द्या answer please angel, please my dear angel, yes नोमध्ये answer द्या की रुपालीसाठी काय आहे, त्यांच्या मनात ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठीचं उत्तर एस नोमध्ये असेल तर प्लीज मला जरा बरं पडेल. एस नोमध्ये शक्यतो उत्तर असू देत. ओके, रुपालीताई, मी दोन प्रकारे तुमचे प्रश्न घेते. ओके, म्हणजे चांगलं आहे की नाही याच्यासाठी पण मी जरा चेक करते. पहिलं तर येत चाललंय, पण हे बघा रुपालीताई, दोन्ही पण येसमध्ये उत्तर आले तुमच्यासाठी. दोन्ही पण येसमध्ये उत्तर आले. टेन्शन घेऊ नका. काही टायमिंगपर्यंत काही गोष्टी कालावधीपर्यंत असतात, मग आपल्याला थोडंसं टेन्स होतं, आपण काही विचार करायला लागतो. असं काही नाही आहे, चांगलं आहे तुमच्यासाठी. म्हणजे एक मेबीमध्ये कार्ड आलं आहे. गायडन्स मी चेक करते तुमच्यासाठी. रुपालीसाठी गायडन्स काय आहे? गायडन्स काय आहे रुपालीसाठी? गायडन्स काय आहे रुपालीसाठी? रुपालीसाठी गायडन्स काय आहे का? ओके, बॉटमची एनर्जी the lover. बॉटमची एनर्जी the लवरची आहे. ओके, समजा काही गोष्टी आहेत, तुम्हाला माहीत आहे तुमचा प्रश्न काय होता, त्या थ्रू जरा समजून घ्या. मला नाही वाटत आहे काही प्रॉब्लेम असेल. ओके, जर तुम्हाला असं काही वाटत असेल, पण कार्ड तर सगळे छान आलेले आहेत तुमच्यासाठी, त्यामुळे टेन्शन अजिबात घेऊ नका. आजचे प्रश्न मी घेतलेत बघा. हा व्हिडिओ ज्या वेळेला तुमच्यापर्यंत पोहोचेल त्यानुसार आता मॅसेज व्हिडिओ कधी येईल त्यानुसार तो मॅसेज घ्या आणि मला सांगा तुम्हाला कसे वाटलेत, काय वाटलेत ते मला मॅसेज करून नक्की सांगा. Okay, thank you so much.